श्री स्वामी समर्थ सर्वांना. आषाढ तळणे म्हणजे काय या मागील कारण. आषाढी एकादशीपासून म्हणजेच 17 जुलैपासून आषाढ महिना सुरू झाला. प्रत्येक महिन्याची काही ना काही खासियत म्हणजेच महत्त्व असतेच. बदलत्या महिन्यानुसार आहार विहार या सगळ्यांमध्ये बदल होत असतो. आता आपण आषाढमधील आखाड तळणे याविषयी अधिक माहिती घेणार आहोत. आषाढ तळला का किंवा आम्ही आखाड तळणार आहोत असे या दिवसात तुम्ही नक्कीच ऐकले असेल. हा आखाड तळणे किंवा आषाढ तळणे म्हणजे काय ते आज आपण जाणून घेणार आहोत. आषाढ महिना सुरू झाला की या दिवसात जास्तीत जास्त तळणीचे पदार्थ खाल्ले जातात. मे महिन्यात बनवलेल्या पापड किंवा कुरड्या तळून अगदी आवर्जून खाल्ले जातात. आषाढ महिन्यात कधीही तळलेले पदार्थ खाऊ शकतात. आषाढात तळलेले पदार्थ खाणे यालाच आषाढ तळणे असे देखील म्हणतात. खूप जणांकडे आषाढ महिन्यात वेगवेगळे पदार्थ बनवण्याची पद्धत आहे. खास या दिवशी जावयाला घरी बोलावून चमचमीत पदार्थांचा मान दिला जातो. तर काही ठिकाणी मुलीला माहेरी नेऊन मग तिच्यासाठी खास तेलकट पदार्थ दिले जातात. तिच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी असे पदार्थ दिले जातात. आषाढ महिन्यात आषाढ तळण्याची पद्धत जरी असली तरी या दिवसात तेलकट पदार्थ का खाल्ले जातात याचेही खास कारण आहे. आपले सण हे वातावरण आणि आरोग्य याची काळजी घेणारे असते, त्यामुळे याचे कारणही जाणून घेणे गरजेचे आहे. 1. आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, कारण या दिवसात पाणी प्रदूषित झालेले असते. शरीराला दूषित पाणी मिळाले तर आरोग्य बिघडते. त्यामुळे शरीराला वंगण मिळावे यासाठी तेलकट पदार्थांचे सेवन केले जाते. 2. तेलकट आणि गरम पदार्थ हे शरीराला या काळात गरम ठेवण्याचे काम करत असतात, त्यामुळेच या काळात पदार्थ तळले जातात. 3. पावसात अनेकदा आपल्या चमचमीत असे खाण्याची इच्छा होते. उन्हाळ्यात आधीच आपल्या घरात पापड, लोणची अशी बनवलेली असतात, त्यामुळे बाहेर न खाता घरचे पदार्थ खाण्यासाठी तळणीचे पदार्थ आवर्जून केले जातात. 4. आषाढ महिन्यात चयापचय क्रिया ही देखील चांगली असते. आपण खाल्लेले पदार्थ चांगले पचतात, त्यामुळेही असे पदार्थ खाल्ले जातात. 5. पूर्वीच्या काळी वधूला सासरी चांगले चमचमीत पदार्थ मिळत नसायचे. तिला काहीतरी चांगले खायला मिळावे यासाठी अशा प्रकारे पदार्थ तळले जायचे. एकूणच पूर्वीचा काळ आणि आरोग्य या सगळ्या गोष्टी लक्षात घेत आषाढ महिन्यात आषाढ हा तळला जातो.